धारूर येथील छत्रपती संभाजीनगरमध्ये संभाजीराजे जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुरभसिंह हजारी, माजी नगराध्यक्ष अर्जुनबाप्पा गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष नितीन शिनगारे, डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष मयूर सावंत, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अतुल शिनगारे, सरपंच राजेश सोनवणे, ॲडव्होकेट मोहन भोसले, कैलास बोरगावकर, रोहित गायकवाड, प्रदीप नेहरकर इत्यादी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
धारूरनगरचे माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी, आमचे मित्र श्री अर्जुनराव गायकवाड या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर मयूर सावंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री नितीनजी शिनगारे, पालिकेतील सहकारी बालाजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित, श्री सावंत, श्री नेहरकर, लहान पोरांचे प्रेरणास्थान संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी संभाजीनगरमध्ये
या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणच्या युवकांनी एकत्र येऊन छत्रपती संभाजी महाराजांची जयंती विविध सामाजिक उपक्रम साजरे करून दरवर्षी करतात, तर त्याचप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती या ठिकाणी या जयंतीचं निमित्त साधून या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि भव्य मिरवणूक असा या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणच्या सर्व छत्रपती संभाजी महाराज उत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत आणि आपल्या या महान अशा या राजाचं या ठिकाणी आपण जयंती उत्सव साजरा करत आहोत.